सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये एन्हान्समेंट करायचं हे त्यांनी कबूल केलं, अनाऊन्समेंट ते करतील. इन्क्वायरी जी चाललेली आहे ते इन्क्वायरीमध्ये सुद्धा फास्ट ट्रॅकवरती आणण्याची ती ह्याच्यामध्ये आहे. कारण का मुख्यमंत्री तो धोरणात्मक निर्णय घेऊन अशा अतिप्रसंग झालेले कुटुंब जे आहेत त्यांचा स्थलांतराचा निर्णय होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. मी ह्या काही प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांचे भेटायला मी आलो होतो.
पण त्यांनी काय नेमकं म्हटलं?
मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय आश्वासन दिलं?
ते मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये एन्हान्समेंट करायचं हे त्यांनी कबूल केलं, अनाऊन्समेंट ते करतील. इन्क्वायरी जी चाललेली आहे ते इन्क्वायरीमध्ये सुद्धा फास्ट ट्रॅकवरती आणण्याची ती ह्याच्यामध्ये आहे. कारण का सध्या ती जसं मी म्हणाल की पोलिसाची ह्याच्यामध्ये नाही, म्हणजे दोन इन्क्वायऱ्या चाललेल्या आहेत. एक सूर्यवंशी याची असणारी जी कस्टोडियल डेथ आहे ती मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी त्या ठिकाणी करतो, कारण का ही कस्टडी त्यांची मॅजिस्ट्रेटकडे होती म्हणून. उरलेल्या ठिकाणच्या ज्या आहेत ज्याला आपल्याला म्हणता येईल की हाणामारीच्या ज्या आहेत, लाठीचार्जच्या ज्या आहेत, त्या इन्क्वायरी आम्ही त्यांना म्हटलं होतं असताना लवकरात लवकर करून घ्यावी, तर ते त्यांनी असताना आदेश दिलेत की त्याच्यामध्ये असणारे जे दोषी असतील त्यांच्यावरती केसेस दाखल करा, पण त्यांनी असताना सांगितलेलं आहे.
पण मग या प्रकरणामध्ये अ, तुम्हाला असं वाटतंय की डिले होतोय किंवा अ, बीड प्रकरण जे आहे ते ज्या पद्धतीनं अ, घेतलेलं बघायला मिळतं, सूर्यवंशी यांचं देखील प्रकरण तितक्याच अ, बाजूने घ्यावं?
ते माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये ह्याच्यामधला दोन फरक आहेत. मी असं मानतोय की पोलीस इन्क्वायरी हा एक वेगळा भाग आहे, पण हा this is a custodial death. तेव्हा कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटच्या कस्टडीमध्ये असणारी जी जेव्हा डेथ होते त्यावेळेस त्या मॅजिस्ट्रेटनीच इन्क्वायरी ती करायची असते आणि त्यांनीच त्याच्यावरती असणारे काय त्याच्यामध्ये पोलीस काहीच करू शकत नाही आहे.
बरोबर. पण ज्या पद्धतीनं संविधानाची मोडतोड करण्यात आली, त्याच्यानंतर ज्या पद्धतीचा उद्रेक बघायला मिळाला होता आणि एकूणच अनेकदा विरोध करताना अशा पद्धतीनं कस्टडी घेतली जात.
हो, मी त्याच्यामधली असणारी आम्ही काही नावं जी आहेत ती शेअर म्हणजे म्हटलं की आलो होतो त्याच्यासाठीच की काही नावं आम्ही जी शेअर केलेली आहेत पोलीस डिपार्टमेंटची त्यांची लवकरात लवकर चौकशी आपण करून घ्यावी म्हणून त्या ठिकाणी मागच्या वेळेसही आदेश दिले होते. त्याच्यामुळे मी असं म्हटलं त्याचा फॉलोअप घेण्यासाठी कोणाला तरी आपण नेमा, तर ते फॉलोअप घेण्यासाठी कोणाला तरी नेमतील अशी परिस्थिती आहे. होय, त्या ज्युडिशियल कमिटी गठीत होईल त्याच्यामध्ये.
तुम्ही समाधानी आहात मुख्यमंत्र्यांच्या या भेटीमध्ये आश्वासनामध्ये?
ते ज्याच्यामध्ये असं आहे, त्याच्यामध्ये मला असणारं जे आम्ही जी मागणी केली होती ती मागणी ॲटलिस्ट त्याच्यामधली मान्य झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.